या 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 नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
या.
ते आम्हाला फर्निचर दाखवायचं होतं.
फर्निचर वय, अरे बघता कशाला, डायरेक्ट घेऊन टाकायचं.
तेच
एक नंबर दुकान आहे आपलं. <laughs> काय काय घ्यायचं तुम्हाला?
ह्यांचं लग्न जमलंय, नवीन जोडी, तेव्हा यांना सगळं फर्निचर द्यायचंय.
हा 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 हा
आता माझ्या भाऊ म्हणून जबाबदारी सगळी.
हा हा
दाखवा आम्हाला तुमच्याकडे काय काय बेस्ट आहे ते.
सगळंच द्यायचंय त्यांना.
कसर नाही राहिली पाहिजे असं.
सगळं द्यायचंय
हो,
हा, सोफा, शोकेश, दिवाण सगळं.
फार.
परत म्हणले नाही पाहिजे खुरखुर खरखर कसला आवाज नाही काय नाही, व्यवस्थित पाहिजे सगळं.
हा आमचं म्हणजे फर्निचर असे चुनचुन नाही फुनफुन नाही.
दाखवा मग आम्हाला, चला.
हे आमचं सोफा <laughs> कसं काय वाटलं तुम्हाला?
हां, भारी, एक नंबर.
एकदम मोठा. म्हणजे हे आम्ही दृष्टिकोन लांबचा ठेवलेला आहे. तुम्ही दोन, हे दोन, उद्या तुमचे दोन, त्यांचे दोन, आणि समजा तुम्ही नियम मोडलाच, झाले तुम्हाला चार पाच आणि यांना झाले पाच सहा, निदान सोफा नाही बसायला उशा आहेत त्यांना.
हां हां हां
<laughs> आणि तुमचा बाय बायकांचा ताप वाचणार यांनी.
कसा?
पोरग रडायला लागलं तुम्ही काय करता?
काय?
उगे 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 उगे, पोरग ह्याच्यावर ठेवायचं फक्त, उगे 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 उगे, टँग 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 टँग.
हां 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 भारी.
भारी आहे का नाही? बसून बघा की तुम्ही. उगे उगे गे गे, चांगले ना? हा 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 मग स्पंज आहे चांगलं.
हां, चांगले. स्पंज आहे ना? स्पंज
आणि मग आम्ही काय फरशी बसवली काय त्याला? <laughs>
ते हे दाखवा आता. हे कपाट वगैरे, बेड, एक बेड इथे या.
बेड पाहू ना आधी. बेड दाखवा ना.
बेड होय, बेड.
हा
हे आमच्या घरचे बघा, हे असे बेड बघते त्यांचे काय व्यवस्थित सांगा कसं आहे काय आहे.
हा, किमती सांगा ना.
<laughs> हे बेड
हां,
हा,
एक नंबर बेड आहे. काय सांगायचं तुम्हाला, तुमचं कॅपट गुडघं कोपरं ढोपरं फुटते पण बेड <laughs> एक नंबर बेड.
दाखवा ना एक, म्हणजे ते कसं आपण कसं ट्रायल दाखवतो कसं ते उद्या मोडलं नाही पाहिजे, असं वाजलं नाही पाहिजे.
सोफा होतो ना याचा डबल आहे ना हे?
हा बेड होय,
हां
हा
या बघा हा बेड आहे, दिसायला बेड आहे, आणि असं उचलून ठेवलं इकडं आणि हे दिलं आतमध्ये ढकलून,
हां हां, बस बस बस. हा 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 हा.
झाला सोफा. टू इन वन, म्हणजे बसायला बी एकच जागा, झोपायला बी एकच जागा.
हे आजकाल स्कॉर्पिओ मध्ये सुद्धा असं आहे बघा, टाकलं की ते ते तसं सगळ्या फंक्शन एकातच.
हा एकदम जबरदस्त. आता तुमचं नवीन लग्न झाले
आमचं नाही, त्यांचं व्हायचंय.
आमचं हा आमचं झा व्हायचंय होणाऱ्यांसाठी.
आमचं जुनं आहे.
हे काय, आता तुमचं नवीन लग्न झालं समजा, तरी तुम्हाला काळजी नाही.
हा,
कुठं न्यायचं म्हणलं तरी सोपं आहे, ऍडजस्टेबल आहे. अजून काय पाहिजे माणसाला?
हे असं आहे, हे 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 याच्याबद्दल
आणि ह्या बेडची यांची काय प्राइस?
आणि याची किंमत किंमत तुम्ही ऐकताना तर चाट पाडतान. बावीस तीन दोन हजार तेरा. नाही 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 किंमत नाही, तारीख वाचली.
फक्त पंधरा हजार रुपये.
यांनाच किमती माहिती नाही काय?
नाही किमती माहिती, ते जरा डोळ्याला कमी दिसत असणार आहे.
हा, आणि हा बेड <laughs> हा बेड म्हणजे एकदम मजबूत टिकाऊ, अलेक्झांडर पासून सिकंदरच्या काळातला बेड आहे हा.
हा
माहितीये का तुम्हाला?
नाही ते नाही माहिती, ते माहिती तर पण त्यांच्या काळातले नव्हतं माहिती.
हा, अहो त्या काळापासून संशोधन होतं बेडवरती. बेड कसा पाहिजे? माणूस असा बसला, <laughs> माणूस असा झोपला, तसंही पडा तुम्ही, तुम्ही म्हणजे फुल ऍडजस्टेबल आहे बघा. <laughs> हा, एकदम भारी. म्हणजे साहेब तुम्ही बी या ना बसून बघा इथे, भारी वाटतंय का नाही? <laughs> म्हणजे एक नंबर.
अहो ऐका ना, ते- तिला सोडा ना.
तुम्ही या, <laughs> तुम्ही बसा, कसं वाटतंय?
मस्त चान्स मारताय.
भारी भारी.
आणि यांच्या किती आहेत किमती?
भारी आहे का नाही? यांच्या किमती आता तुम्हाला काय किंमत जास्त सांगणार आहे का आम्ही?
हा
जास्त सांगणार आहे का? हा, वाटतंय का तुम्हाला?
तुम्ही सांगा तर खरं.
सांगा तर खरं. ह्या माणसाचं काय खरं दिसत नाही बरं का मला.
ते नाही किमती माहिती.
फक्त एकोणीस हजार,
अच्छा
हा हा
एकोणीस हजार फक्त. आणि याच्यामध्ये मिळणार आहे तुम्हाला लोड, कुशन, मॅट आणि चादर, बेडशीट आणि आणि हा एक कप्पा सुद्धा मिळणार आहे.
बर, ते म्हणजे ते बेड बरोबरच आहे, त्याचे काही चार्जेस नाहीत का?
अजिबात नाही, एकदम फ्री.
अहो दुसऱ्या दुकानात त्याचे सेपरेट पैसे द्यावे लागतात.
बघा बघा बघा, म्हणजे आम्ही किती कस्टमरचा विचार करतो का नाही. आणि बेड म्हणजे ना आमचा एकदम तुम्हाला बसायला मऊ असं, म्हणजे तुम्ही कसंही बसला आयो
सर काय तुम्ही
लक्ष द्या ना हो ते. हा
नाही नाही नाही.
आम्ही आम्ही ऐका, तुमच्याकडूनच घेणार आहे.
तुम्ही नवीन आलात?
तुम्ही इतकं मार्केटिंग करून आमचं एवढे ता ताण देऊ नका.
गडबडून जाऊ नका.
जसं तुमच्यासारखाच गादी वणी येतो, आम्हाला गादीच पाहिजे, एवढंच पाहिजे होतं.
हा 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 हा,
व्यवस्थित द्या, काय अडचण नाही.
लग्नाच्या आधीच पाय मोडल्यावर कसं व्हायचं?
अवघड होईन याचं मग.
बर, एक एकदम छान,
बरं, कसं वाटलं तुम्हाला बेड आमचा?
नाही छान वाटलं एकदम.
विषयच नाही.
नाही नाही, म्हणजे खरं सांगा, मनापासून सांगा.
नाही नाही खरंच मनापासून छान वाटलं.
काही घेऊ आम्ही तुमच्याकडनंच घेऊ. फार तुमचं कोणत्या काळापासून सांगितलंय ती बी बघितलंय, त्यामुळं घेऊ.
हा, नाही पण तुमचं मत महत्वाचं नाही ना.
तुम आम्हाला काही वाटण्यापेक्षा आम आमची मेहनत तरी कामाला नाही आली, पण तुमची मेहनत आमच्यासाठी कामाला आली.
<laughs> अहो कसं आहे माहिती आहे का, शेवटी तुम्ही वाजलेले फटाके, पण हे फटाके अजून वाजायचेत.
घाम घाम झालाय हो. हा
यांचं मत महत्वाचं आहे ना.
आता विचार त्यांना.
कसा वाटला?
नाही, लय भारी.
भारी आहे का नाही? आणि मग चला आता कपाट दाखवतो तुम्हाला.
अहो ऐका ना, याची विचारा ना त्यांना किंमत.
ओ या हो इकडं,
आलो आलो.
हे कपाट दाखवा ना आम्हाला.
याची सांगा ना किंमत काय.
ऑडी गाडी तर नाही भेटली, पण ती कपाटावरचे आहे तर चांगले.
हा
चार वाजता.
बरं याच्यात दाखवा बरं त्याच्यात काय काय.
मग ऑडी कंपनीचं आहे का नाही? त्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला सांगतो, एक मिनिट लावून घेऊ द्या. <laughs> हे तुमचं आपलं जनरल कपाट झालं.
हा
याच्यामध्ये तुम्ही साड्या बिड्या धोत्र बित्र काय ठेवायचे, तुमची पॅन्टी पिंटी ते ठेवू शकता.
इतके इतक्यावर नाही गेलो अजून आम्ही, पण तरी हा सांगा सांगा.
हा हा, हे झालं. हे तुमचं ड्रावर बिवर खाली सगळं काय असेल ते.
हा
आणि हे ह्याच्यात खरी ह्याच्यात खरी कामाची गोष्ट आहे.
हा
ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का? या बघा काय
काय कप्पेच आहेत.
कप्पेच आहेत, पण हे साधे कप्पे नाही आहेत.
मग
मग
समजा वहिनी इकडे या, तुम्ही इकडे या. जर तुम्हाला नवऱ्याचे पैसे चोरून ठेवायचे असतील तर एकदम सेफ जागा, तुमच्या नवऱ्याला सुद्धा कळणार नाही.
बर, कुठं?
हे काय,
ओ तिकडे बघा, इकडे बघू नका.
हे बघा, हे वर केलं, हे इकडं सरकावलं आणि हे इकडं खोललं, या बघा.
अरे वा, भारी आहे, भारी.
आणि कप्पा कोणाला कळणार पण नाही. हा
हा कप
बरं, एवढं लपून ठेवूस तर त्याला चाव्या असत्या ना, हाय का त्याला?
है की नाही?
चाव्या आहेत.
हा मग
आणि मग अहो तुम्हाला माहिती आहे का, अलिबाबा चाळीस चोर, त्या डाकूनी जर ह्याच्यात खजाना लपून ठेवला असता ना तर त्या अलिबाबाला काय सापडला नसता. कळलं का तुम्हाला? असलं खुलजा सिमसिम म्हणायची गरज नाही, चावीवरती चालतंय अख्खं कपाट.
खुलजा खुलजा सिम सिम म्हणायची सुद्धा गरज नसते पडली.
अहो असं डोकं लावून बनवलेलं आहे आम्ही कपाट.
तुमचं फर्निचर एकदम आवडलं.
हा,
आम्ही फक्त कलर यांना विचारू आवडीचा. काही दोन तीन असते ना ह्याच्यात प्रकार, हा मग कलर कलर यांना विचारू आणि तुम्हाला सांगू.
अहो लय प्रकार आहेत आपल्याकडं. हा हा <laughs> चालतंय नक्की मग.
चला
अयो हे काय ना उंदीर होता आतमध्ये.
अहो एखादा काय?
<laughs>
बस.